राज्यात 10 हजारांपेक्षा जास्त शिक्षकांची बनावट भरती झाल्याची धक्कादायक माहिती सूत्रांनी दिली. विदर्भातील बोगस शिक्षक भरती प्रकरणानंतर राज्यातल्या शिक्षण खात्यात अनेक गैरव्यवहार समोर येत आहेत आणि त्यामुळे आता शिक्षण विभागानं राज्यभरातील सर्वच शिक्षकांचं पोस्ट मॅपिंग सुरू केलंय. मंजूर जागांपेक्षा अधिक जागांचा पगार दिला जातो का, हे तपासण्यासाठी सर्व शाळा आणि महाविद्यालयांचं पोस्ट मॅपिंग करण्यात येत आहे. या निर्णयाला शिक्षक संघटनांनी पाठिंबा दर्शवलाय.
जे शिक्षक बोगस आहे हे उघड पडतील आणि त्यांच्यावर कारवाई करता येईल. महाराष्ट्र राज्य सर्वप्रथम शासनाच्या या निर्णयाचं स्वागत करते. महाराष्ट्र राज्य शिक्षक समिती आपल्या माध्यमातून शासनाला विनंती करणार आहे की संघटना ही वाटेल ते जे लागेल ते सहकार्य शासनाला करायला आमची तयारी आहे, परंतु अशा शिक्षणावर कठोरातली कठोर कारवाई करा.
पोस्ट मॅपिंग नंतर बोगस शिक्षकांचं बिंग फुटणार आहे. मात्र या शिक्षकांवर कडक कारवाईचीही गरज आहे.